शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
आणि झोप येते हो, म्हणजे आता ईडी बीडीची भीती वाटत. आणि चौकशी केल्याच्या नंतर कळलं की जे जे लोक आम्हाला सोडून गेले त्या सगळ्यांच्यावर ईडी किंवा तसे केसेस असतील तर त्या केसेस संपलेल्या नाही की पवार साहेबांना विचारून गेली असतं आणि दुसऱ्याचं नाव घ्यायचं. ही गोष्ट आम्ही कदापि मान्य करणार नाही. आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवायचा, आणि तो धडा शिकवायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांना पाडलं पाहिजे, पाडलं पाहिजे, पाडलं पाहिजे. हा आग्रह या ठिकाणी. इथं काय घडलं, कागलला काय घडलं? ज्यांना सगळं दिलं, शक्ती दिली, लोकांनी शक्ती दिली, सन्मान दिला, त्यांना बोलवतं म्हणल्याच्या नंतर ते आणि त्यांचे सगळे सहकारी उठून भाजपवाल्यांच्या पंक्तीत जाऊन बसतात. आणि मतं मागच्या निवडणुकीमध्ये मागताना हा विचार नाही केला. लोकांनी निवडून दिलं त्या लोकांची बांधिलकी ठेवायचा शब्द तुम्ही लोकांनी दिला होता तो तुम्ही पाळला नाही. आणि खुशाल तुम्ही या प्रकारची भूमिका घेत घेताय. तुम्ही घ्या, माझी खात्री आहे की कागल तालुका असो, गडहिंग्लज तालुका असो, या भागातली जनता गोरगरीब लोक असतील पण ते स्वाभिमानी आहेत, ते सन्मानी आहेत, ते काय वाटेल ते सहन करतील, पण लाचारी करणार नाही, खोट्या गोष्टी कधी करणार नाही. आणि त्या प्रकारे हा स्वभाव, हा तुम्हा सगळ्यांचा स्वभाव सगळ्या देशाला माहिती आहे. आणि त्यामुळे तुम्हा लोकांचा अभिमान माझ्यासारख्या अनेकांना लागतो. पण जिथं काहीतरी हात कुठेतरी गुंतला असेल, हात बरोबर केलेला असेल, त्या लोकांना मात्र झोप येते. मला आठवतं आहे की त्यांच्या एका सहकार्याने सांगितलं, ते गेले यांच्यावर. आम्ही विचारलं, तुम्ही गेला सामान सोडून, सहज भेटले होते कुठेतरी, म्हणजे कसं वाटते? म्हणजे असं झोप येते. म्हणजे झोप येते हो, म्हणजे असं ईडी बीडीची भीती वाटत नाही. आणि चौकशी केल्याच्या नंतर कळलं की जे जे लोक आम्हाला सोडून गेले त्या सगळ्यांच्यावर ईडी किंवा तसे केसेस असतील तर त्या केसेस संपलेल्या नाहीत. आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं, त्यांनी स्वच्छ सांगितलं की या लोकांच्या केसेस आमच्या टेबलावर होत्या, त्यांनी भाजपला साथ द्यायचा निर्णय घेतला. टेंबरावची फाईल आम्ही घेतली आणि कपाटात ठेवली. ती आम्ही बंद नाही केली, ती चालू आहे. आज ना उद्या ती पुन्हा निघणार आहे आणि पुन्हा एकदा त्यांना जागा देणार आहे. आणि त्यामुळे आज ना उद्या पुन्हा केस निघेल याची चिंता ज्यांना आहे तेच लोक तुम्हाला मला सगळ्यांना सोडून त्या ठिकाणी गेलेत आणि निर्लज्जपणाने सांगतात की पवार साहेबांना विचारून मी गेले असं. झक मारायची आणि दुसऱ्याचं नाव घ्यायचं, ही गोष्ट आम्ही कदापि मान्य करणार नाही. आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवायचा आणि तो धडा शिकवायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांना पाडलं पाहिजे, पाडलं पाहिजे, पाडलं पाहिजे. हा आग्रह या ठिकाणी आहे. तुम्ही भाग्यवान आहात की दुसऱ्या बाजूला तुमच्यासोबत त्यांच्यासारखा एक उत्तम सुस्वभावी स्वच्छ कारभाराचा तुमच्याशी बांधिलकी ठेवणारा असा नेता आज तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी मिळाले आहे. आणि म्हणून सर्वजित हे असतील, शेजारच्या मतदारसंघामध्ये नंदाताई असतील, यांना मोठ्या मताने विजय करा. मी तुम्हाला खात्री देतो त्यांची उपयुक्तता महाराष्ट्राला योग्य दिशेला नेण्यासाठी आहे. त्यांच्याकडे कर्तृत्व आहे, दोघांच्याकडे शिक्षण आहे, उच्च शिक्षित विभूषित आहे आणि अशांना प्रतिनिधित्व दिलं तर तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुमची प्रतिष्ठा वाढण्याचं काम उद्याच्या वीस तारखेला आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आणि ते करण्याच्यासाठी तुतारी वाजवणारा माणूस हा तुम्ही लोकांनी लक्षात ठेवला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्यांना पाठवलं पाहिजे, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना घेतो. आणि पुढची सभा माझी कोरेगावला सातारच्या जवळ आहे, त्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.